मावळच्या कुंडमळा परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मुसळधार पाऊस आहे आणि त्यामुळे इंद्रायणी नदीनं आता धोक्याची पातळी ओलांडली आहे. नागरिक सूचना फलकांकडे दुर्लक्ष करत धोकादायक पर्यटन करतात आणि त्यामुळे पोलीस या ठिकाणी आता पहारा देत आहेत. कुंडमळ्याचा हा धबधबा आहे आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पर्यटकांना पोलीस अजिबात पुढे जाऊ देत नाहीत, तरी देखील अनेक पर्यटक धोकादायकरित्या या ठिकाणी पोहोचतात आणि फोटोग्राफीचा प्रयत्न करत असतात. मात्र पोलिसांनी या ठिकाणी तगडा बंदोबस्त ठेवलाय. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
लोणावळ्यातील दुर्घटनेनंतर Maval तालुक्यातील प्रत्येक पर्यटन स्थळी जी आहे ती पर्यटकांची काळजी घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी आहे सध्या तळेगाव या ठिकाणी असलेल्या या कुंडमळा परिसरामध्ये. हे देखील मोठं पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी देखील अनेक पर्यटक जे आहेत ते गर्दी करत असतात. मात्र आपण या ठिकाणी पाहतोय की हा कुंडमळा आहे आणि या ठिकाणी मोठे मोठे रांजण खळगे देखील आहेत आणि या रांजण खळग्यामध्ये पडून याआधी अनेक दुर्घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. मात्र आता पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो या कुंडमळा परिसरामध्ये ठेवण्यात आलेला आहे. याच परिसरामध्ये धोक्याच्या इशाऱ्याचे बोर्ड देखील लावण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे पोलिसांकडून या ठिकाणी कुंडमळा परिसरामध्ये अनेक पट्ट्या देखील लावलेल्या आहेत, जेणेकरून पर्यटक त्या पट्टीच्या पुढच्या बाजूला सेल्फी किंवा फोटो काढण्यासाठी जाणार नाही आणि कोणती दुर्घटना होणार नाही. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला. कोणताही पर्यटक या रांजण खळग्याच्या जवळ जाऊ नये यासाठी पोलिसांकडून खबरदारी घेण्यात येत आहे. पोलिसांकडून या पर्यटकांना सूचना करण्यात येत आहेत. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Maval.
Zee चोवीस तास.